तर चला आम्ही पण निघतो
आता शिर्डीला जायला.
गणपती आले तेवढं ठीक आहे. उठले का तुम्ही? उठले?
तर आता आपल्या दुसऱ्या पालखीला भेटू आवसाईला. तर आता कसारा घाट चालू झालाय. आता ते कुठे भेटतील?
हा, सिन्नर.
कुठे भेटणार? सिन्नरमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आवसाई पालखीच्या इथं आपण पोहोचलोय. तर थंडी खूपच आहे, 18 डिग्री सेल्सिअस थंडी पडते. आता तुम्हाला माझा आवाज येतो काय माहिती नाही.
हे केव्हा
तर आपले सर्व मुलं पुढे चालत गेलेत आणि आता आपण पण त्यांच्याबरोबर चालू थोडा. तर मग चला बघू.
चालू होते.
चला, आपली आवसाईची पालखी आपण पण चालू यांच्या बरोबर. साईमय सकाळ, साईमय.
सकाळ.
सकाळचे वाजलेत 6
6:45.
आणि 6 पालखी चालले आपल्या पुढे. काय दिसतोय हो सीन? भावानं एवढं भारी वाटतंय ना, काय सांगू तुम्हाला, खूप मस्त वाटतंय खरंच. सायमय सकाळ आहे. शिर्डी शिर्डी 90 किलोमीटर, सिन्नर 30. अजून आपल्याला 30 किलोमीटर चालायचं आहे सिन्नरला. चला,
घाटल्यातून आमच्याबरोबर आम्हाला भेटायला आलंय. सिन्नरला चाललेलो आम्ही आज.
आजचा कितवा दिवस?
आजचा आमचा पाचवा दिवस
पाचवा दिवस आहे.
अजून
साईराम साईराम साईराम.
आणि सातव्या दिवशी साईराम. आम्ही सातव्या दिवशी शिर्डीत पोहोचणार आहे ठीक 7 वाजता संध्याकाळी.
महेश आमचा मित्र आलाय गाडी घेऊन, मारुती घेऊन. आज आम्ही शिर्डी आपल्या सिन्नरला आज आम्ही संध्याकाळी 8 वाजता पोहोचणार आहे. हा माझा मित्र राजू राठोडचा पोरगा.
कोण कोण किती वर्ष येतोय? किती वर्ष येतोय?
हा याचा पहिला वर्ष आहे,
नमस्कार.
आणि तुझा
माझा 17वा वर्ष आहे. आणि ह्याला आज पाय दुखायला लागले जे ह्याला ते झाडावरची बाई दाखवली मी आहे रात्री.
उचलून घेऊ आपण.
इथं हा ह्याला थंडीचा भरला, हा पळून गेला पुढे पुढे. आज आता दुपार आहे म्हणून, सकाळी म्हणून आता माझ्याबरोबर आहे. संध्याकाळी आज ह्याला सिन्नरमध्ये आज साडीवाली बाई दाखवणार आहे मी.
दाखवूया आणि फोटो पण काढूया आपण.
लगेच लगेच चोडा लगेच.
तर बघता भावानो, 17 वर्ष झाले आहेत या पालखीला आणि ही पालखी खूप छान प्रकारे मॅनेज केली जाते. खूप मस्त वाटतं.
20 आहे रे.
हवा चालणं काय खायची गोष्ट नाही.
खूप मेहनत लागते त्यासाठी.
हो, दिवसातून 50 किलोमीटर तरी ना,
40 50 40 50
40-50 खेचत ना, पण मॅक्सिमम 50च.
कधी जास्त पण होतात.
मग म्हणजे याच्यावर टायमावर आहे.
टाइम
टायमिंग आहे, टायमिंग आहे.
अरे हा 6 किलोमीटर मध्ये पोचून घेतो आणि आम्हाला 5-6 तास लागतात. म्हणजे विचार करा ह्याच्यात भार किती असेल.
खरंच एकदा तरी येऊन बघा, एकदा तरी.
आलं पायाला
गाणं ऐकतो विचार त्यावर इथं येऊन बघा.
हो,
चला पेट्रोल पंप आलेला आहे.
आता आम्ही लाचच्या निशाणीसाठी थांबलोय. दोन निशाणे असतात प्रत्येक पालखीमध्ये. एक पुढची एक निशाणी असते ती पालखीबरोबर असते आणि दुसरी जी लास्टला असते, जे पालखीला जात असेल त्यांना माहितीच असेल. हे बघा लाचची निशाणी.
टोपी काय त्याला
जरा फोटोशूट चाललाय.
पकड नाही जरा.
कोणाचा हा? पालखी बरोबर आहे का? इकडचाच आहे तो. तिच्या आहे ना, वन साइड आहे पण. चल येतो तू.
ए बँड्री, त्याला उठव.
चला, नाश्त्याला थांबलेलो आम्ही. हा नाश्ता झाला, आता पुढचा प्रवास सिन्नर. झाला नाश्ता
झाला आहे बा, आता नाश्ता करतोय.
आत्ता?
आता आलो ना आरामात.
नाश्ता भाई, नाश्ता तर एक नंबर होता.
फ्राईड राईस,
आणि त्याला उपमा आहे.
उपमा, चटणी.
उपमा.
तू किती वर्ष येतोय? किती वेळा पालखीला किती वर्ष येतोय? का पहिलेच आहे?
पहिलाच वर्ष. हे तू खाल्ला का?
तुझी दहावी आहे वाटतं म्हणून येतोय.
12वी.
12वी आहे म्हणून येतोय. बाबा पास करा.
साईबाबा पावले पाहिजे ना, साईबाबा पावले पाहिजे. चटणी घे,
इथंच बस ना, कुठं चाललाय?
पंक्चर चटणी घे.
चला निघूया.
आलाय तू पण. चला, नाश्ता झालाय, आता परत आपला चालू आहे. हे बघा, खूपच भारी वाटतं पण हे सगळं. इथं नाश्त्यासाठी आम्ही थांबलेलो सगळेजण.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास कामाचा वाटता हे सगना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कुठची घेऊ? घालिंगुंड घालिंगुंड.
बोला सद्गुरु साईनाथ महाराज की
ओम साईराम.
गणपती बाप्पा.
साईराम. चला या जेवायला. तर मित्र, साईच्या कृपेने तुमच्या भावाने पण पालखी घेतली. मस्त वाटलं, खूप छान होतं एक्सपिरियन्स, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते. पण बिना चपलीचा चालणं म्हणजे बाबा मुश्किल आहे, कारण मला विचार पडतो एवढे 10 दिवस जे मुंबईवरून शिर्डीला येतात बिना चपलीचे काही जण, ते कसे चालत असतील. पण सल्यूट आहे त्यांना, खूप भारी आहे. खरंच तुम्ही पण एक्सपिरियन्स हा घ्या. माझा पण पहिलाच एक्सपिरियन्स होता. मी कंटिन्यू काय 5 दिवस नाही चाललो, एकच दिवस चाललो, पण मस्त होता. तर मग घ्या, खूप असं म्हणजे तुम्ही आलात ना तुम्हाला एक वेगळा अनुभव भेटतो की हे लोक कसे मॅनेज करतात, कसं मॅनेजमेंट असतं, कसं एवढ्या मुलांना सांभाळणं खायची गोष्ट नाही, पण तेवढा मंडळ सांभाळतं, त्यामुळे भारी आहे, भारी आहे, एकदम भारी. इथं खूप मला खूप मस्त वाटतं. मी खरंच thank you बोलतो मंडळाला, साईंना, की मला हा अनुभव भेटला. मग आता पुढचा प्लॅन आहे तो सिन्नरला जायचा आहे. इथून अजून 8 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर मग बघू, थांबलं तर थांबू, नाहीतर मग डायरेक्ट शिर्डीला आम्ही कारने जाऊ ना, बाबांचं दर्शन घेऊ शिर्डीला आणि मग तिथून मग मुंबई. तर चला, आमचं जेवण झालेलं आहे, प्लस आरती घेऊन झाली, खूप छान झालं.
आता इकडनं थोडा आराम करू.
हा?
जेवण एक नंबर.
अरे जेवण लय भारी होतं.
जेवण भारीच होतं, जेवण नाश्ता हाय
एक नंबर जेवण.
सकाळी नाश्ता कसला मस्त होता.
मी राईसच खाल्लं तर.
खूप छान झालं. नाही मस्त होतं.
हा कसला बनलाय तो राईस पण मी तुझ्यातला टेस्ट केला बघ तुला बोललो.
एवढं पटापट कसं बनतं इंडी. मग संध्याकाळी 4 वाजता निघतील कुठे, डायरेक्ट सिन्नर.
सिन्नर.
आणि आम्ही निघू डायरेक्ट शिर्डी.
शिर्डी.
आणि त्याच्या पुढे काय प्लॅन आहे तो आमचे शेठ बोलते.
उद्या.
तर आत्ता वाजले 2, चला 2 तास आराम,
परत भेटूया
भेटू आता.
काही तासातच.
<laughs>
बाबा की जय. निरोप मला आला माझ्या साईंचा शिर्डीवरून.
निरोप मला आला माझ्या साईच्या शिर्डीवरून.
अरे बोलवलं मला पालखी घेऊन मुंबईवरून.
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 राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.
साईला सजवा पालुकीन बैसवा, साईला सजवा पालुकीन बैसवा,
साईला सजवा पालुकीन बैसवा, साईला सजवा पालुकीन बैसवा.
पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी शिर्डीला चलवा.
पालुकी खांद्यावरी मारा, पालुकी शिर्डीला चलवा.
जय जय राजाधिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तमेव माता पिता तमेव तमेव सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देवता तमेव माता पिता तमेव.
एक सफर खास हो, जिगरी दोस्त साथ हो, रास्ता खूबसूरत हो और मंजिल शिरडी के साईनाथ हो.
गुड मॉर्निंग भावानो. तर मी आहे आता शिर्डीला. तर पालखी सिन्नरमध्येच आहे. आम्ही रात्रीच निघालो शिर्डीवरून. मला काही व्हिडिओ करता आला नाही. तर आता एक रूम घेतलाय काल, काहीतरी 750चा रूम घेतला. तर हे बघा, हा झोपलेत, सगळीकडे पसार आहे. एवढाच रूम आहे. आरामात चार माणसं झोपू शकतो. आता इकडनं फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट शिर्डी दर्शन. तर मग चला.
साई में सका, साई में सका.
अजून सर्वांनी तयारी केली रे. मलाच ऑड वाटतं. तुम्ही जाऊन दर्शन घ्या, आम्ही पाठवून येतो. म्हणजे सर्व मॅचिंग झाल्यात, पण कलर लाईट कलर. चला.
करू जा तू. तू लाईट बंद केला.
नाही, चल चल, झालं, जाऊया. तस सरळ मंदिर, थेट मंदिर दर्शन. पहिला मोबाईल ठेवा लागतील, चप्पल पण तिथंच ठेवा, उपयोग ना. चप्पल त्या स्टँडला तिथं ठेवणार आहे, बिना चपलीचंच चाल.
चला निघूया. आमची माणसं दिसतच नाहीत. आहेत पुढे आहेत. ते प्रसाद घेतात तर घ्या. होय, गेट बोलवता. लाडूला लाईन बघ एवढी. आईची जय. हे आज संडे वाटतं. प्रत्येक गोष्टीला पैसा आहे रे.
मोबाईल ठेवला नंतर परत घ्यायची पण लाईन असेल, घ्यायला पण लाईन.
हा, मोबाईलला लाईन, सर्वाला लाईन. हा, तर फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे मुंबई. तर खूप छान झालं दर्शन, पण आज गर्दी भरपूर होती, कारण आज मकर संक्रांत पण होती.
तर पालखी घेऊन मला अमेरिका
त्यामुळे 5 तास आम्हाला लाईनीत
तिथे झाली की रे बाहेर गेलो, मी फार्म हाऊसला गेलेलो.
5 तास लागले आम्हाला लाईनीमध्ये. पण दर्शन पण खूप छान झालं आम्हाला, 12ची आरती मिळाली, खूप मस्त झालं.
लेट झाला, घरी 7ला पोचलो.
तर मग मी आता हा व्हिडिओ आता इथंच एंड करतो.
चौथीला कॉल केला तर चौथीला उचलला नाही, मग प्रज्ञाला कॉल केला, प्रज्ञा बोलली आला.
तर मग चला, तोपर्यंत बाय.